श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांनी पोलीस स्टेशनमध्ये जो गैरकारभार चालवलेला आहे त्याच्या निषेधार्थ मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. माझ्याबरोबर अनेक सहकारी देखील माझ्याबरोबर बसलेले आहेत. त्यामध्ये माननीय अनिल ठवाळ, महादेव बुरुडे, संतोष बुरुडे, इंगळे पाटील, नानासाहेब दांगडे हे देखील उपोषणाला बसलेले आहेत. त्याचबरोबर कर्जत येथून सुद्रिक पाटील हे देखील आमच्याबरोबर पाठिंबा देण्यासाठी बसलेले आहेत. श्रीगोंदा पोलीस स्टेशनबाबत आजवर वेगवेगळ्या विषयात वारंवार तक्रारी पोलीस अधीक्षक व वरिष्ठ पोलीस कार्यालयाला केलेल्या आहेत, पण एवढा मोठ्या प्रमाणात गैरकारभार इथं चालू असताना देखील वरिष्ठ देखील या अधिकाऱ्याकडे कानाडोळा करत आहेत. <clears throat> त्यामुळे जर शासनाला व वरिष्ठ अधिकाऱ्यांना जर इथं जो भ्रष्टाचार चालू आहे तो चालू राहावा अशीच जर अपेक्षा असेल तर त्यामुळं उलट तो मग भ्रष्टाचार अधिकृत होण्यासाठी इथं पोलीस निरीक्षक भोसले यांनी रेट कार्ड लावावे. कोणत्या अवैध धंद्याचे किती रेट आहेत, फिर्याद द्यायला किती रेट आहेत, एखाद्या गुन्हा दाखल झाल्यावर त्याला त्यातून सोडवण्यासाठी किती रेट आहेत, अशा पद्धतीने तर रेट कार्ड लावावं. यासाठी मी आज हे आंदोलन ठेवलेलं आहे. आंदोलनाला अनेक लोकांचा पाठिंबा आहे. सदर आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी ठवाळ साहेब आज या ठिकाणी आलेले आहेत. आता ठवाळ साहेब त्यांचं मनोगत व्यक्त करत आहेत.
आज आपल्या श्रीगोंदा तहसील कार्यालय आणि पोलीस स्टेशनच्या दारामध्ये या ठिकाणी श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांची बदली व्हावी, त्यांच्यावर कारवाई व्हावी या मागणीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी ॲडव्होकेट सुमित बोरुडे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. परवाच ते SPकडे गेले, राकेश ओला साहेब त्यांना सुद्धा श्रीगोंद्याच्या पोलीस स्टेशनच्या संदर्भामध्ये सर्व माहिती त्यांनी त्या ठिकाणी गृह विभागाचे आपले राकेश ओला साहेब यांना दिली. त्याचबरोबर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जे काही सबजेल केलेले आहेत, म्हणजे एक आत ताराचं वाल कंपाऊंड, त्याच्या आत एक जेल केलंय, त्याच्या आत एक आहे. मग श्रीगोंदा पोलीस स्टेशनला नेमके जेल किती हा प्रश्न लोकांना निर्माण झालेला आणि म्हणून भोसले साहेब यांची बदली शासनाने गृह विभागाने केली पाहिजे. या मागणीच्या संदर्भामध्ये त्यांचं आज सुमित बोरुडे वकील साहेबाचं उपोषण या ठिकाणी सुरू झालंय. त्यांना आम्ही लालासाहेब सुद्रिक आपले शेतकरी संघटनेचे नेते कर्जत तालुक्याचे त्यांच्या सर्वांच्या वतीने जाहीर असा पाठिंबा देतो. पोलीस निरीक्षकाने कायद्याप्रमाणे काम केलं पाहिजे, ही भूमिका जनतेसमोर मांडण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे. परंतु श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये वेगळं घडतंय, वेगळं चाललंय, वेगळा सूर श्रीगोंदा पोलीस निरीक्षकाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी तालुक्यात चालू आहे. पलीकडे एक उपोषणाचा मांडव आज लावलेला आहे. म्हणजे 26 जानेवारी दिवशी सुद्धा इथं गोगलवडगावची माणसं प्रजासत्ताक दिन आपला स्वातंत्र्याचा, त्या दिवशी सुद्धा इथं उपोषण झालं. आमदार बबनराव पाचपुते साहेब, बाबासाहेब बोध जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, मी स्वतः त्या ठिकाणी होतो. अनेक श्रीगोंद्याचे पदाधिकारी आले आणि ते उपोषण थांबवलं. ते गोगलवडगावच्या लोकांचं होतं किंवा त्यांना तर कुठंतरी डांबून ठेवलं. इथं पोलीस स्टेशनमध्ये दुपारी 2 वाजेपर्यंत न्याय नाही, अन्याय नाही, फिर्याद नाही, म्हणून त्यांनी न्याय मागण्यासाठी या ठिकाणी 26 जानेवारीला कालच्या उपोषण केलं. ही बाब अतिशय वाईट आणि घृणास्पद आहे आणि म्हणून शासनाने यामध्ये लक्ष घालून उद्याच्या काळामध्ये या ठिकाणी पोलीस स्टेशनचा कारभार सुधारण्याच्या संदर्भात जे जे काय चाललंय या तालुक्यामध्ये हे अतिशय निंदनीय आहे. मध्यंतरी छगन भुजबळ साहेब या राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री, त्यांनी सुद्धा त्यांची क्लिप मी ऐकली. मेळाव्याला मी गेलो नव्हतो, परंतु क्लिप मात्र ऐकली की भोसले कोण श्रीगोंद्याला PI आलेला आहे, त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी निवेदन त्या ठिकाणी केलं आणि शासनाला सुद्धा ते सांगणार आहेत, कारण ते स्वतःच मंत्री महोदय आहेत. आणि म्हणून सुमित बोरुडे साहेबाला माझी विनंती आहे, एक शिष्टमंडळ भुजबळ साहेबाच्या नेतृत्वाखाली या राज्याच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे राज्याचे आपले मुख्यमंत्री आणि अजितदादा पवार साहेब डेप्युटी CM यांना आपण सगळ्यांनी जाऊन भेटलं पाहिजे. अशा प्रकारचं माझं मत या ठिकाणी तयार झालेला. PI साहेब दिसायला सोजवळा, गरीब आहे, शांत आहे, इथपर्यंत ठीक आहे, पण लोकांना न्याय मिळण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी भूमिका बजवायला पाहिजे. ही वस्तुस्थिती मात्र खरी आहे. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये हे आंदोलन उग्र होईल, तीव्र होईल. निवडणुका जवळ आल्यात, लोकसभा आली, विधानसभा आली, जिल्हा परिषद पंचायत समितीची चाहूल लागलेली आहे आणि म्हणून निवडणुकीचा माहोल या ठिकाणी चालू असताना जर 30 तारखेला 29 तारखेला आता आचारसंहिता लागली तर PIची बदली होणार का नाही मला प्रश्न पडलेला. आणि म्हणून तुम्हाला सगळ्याला मी विनंती करतो, या संदर्भामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आपण त्या ठिकाणी जाऊन भेटून श्रीगोंद्याच्या पोलीस स्टेशनचा कारभार कशा पद्धतीने चाललाय या संदर्भामध्ये सुमित बोरुडे साहेब, आज तुम्ही जे उपोषण सुरू केलंय तुमच्या सर्व सहकार्याने, त्याला मी पूर्णपणाने पाठिंबा देतो. उपोषण हे पोलिसांच्या विरोधात नसावा, कारण न्यायदेवताच आहे थोडीफार. पोलीस म्हणजे न्याय देण्याची भूमिका घेतात, परंतु 26 जानेवारी दिवशी आज दोन मांडव लागलेत, पुढच्या सोमवारी दोन चार मांडव होईल, म्हणजे या तालुक्यामध्ये बेबंदशाही चालली का काय हे मात्र समजू शकत नाही. आणि मग सुमित बोरुडे यांच्या उपोषणाला मी पाठिंबा देतो की श्रीगोंदा पोलिसांनी जनतेला, नागरिकांना न्याय देण्याची भूमिका घ्यावी आणि गुन्हेगारावर मात्र उचक राहिला पाहिजे. आता वेगळं या राज्यामध्ये चाललेला, किती गोळीबार झाले, काय झाले, त्याच्यावर आपल्याला बोलायचं नाही, कारण ते महाराष्ट्रभर चाललेलं आहे आणि म्हणून कुठंतरी आता कंट्रोल झालं पाहिजे आणि म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी पवित्रा एकनाथ शिंदे साहेब आपण घेतला पाहिजे, अशी लाईव्हच्या माध्यमातून आपणाला या ठिकाणी मी विनंती करतो. आणि सुमित बोरुडे हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, समाजामध्ये काम करतात, फुले आंबेडकर शाहूच्या चळवळीमध्ये.
शब्दभूमी न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. ओबीसी शिष्टमंडळाने घेतली परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट.